जनतेचा आवाज Marathi news twenty four. सचिनदादा कांबळे युवा मंच बोलवाड यांच्यातर्फे माजी लोकनियुक्त सरपंच व गटनेते सुहास पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. मिरज तालुक्यातील बोलवाड येथील सुहास पाटील यांचा वाढदिवस सचिनदादा कांबळे युवा मंच यांच्यातर्फे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यामध्ये बोलवाड ग्रामस्थांसह उपसरपंच सचिन कांबळे यांनी तीन हजार वृक्ष लावण्याचा निर्धार केला आहे. विविध मान्यवरांच्या हस्ते शाळा आवारासह परिसरात उपसरपंच सचिन कांबळे व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. उपसरपंच सचिन कांबळे व सुहास पाटील यांच्या हस्ते बांधकाम कामगारांना साहित्य वाटप करण्यात आले. सुहास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपचे युवा नेते सुशांत खाडे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेव दबडे, सोसायटीचे चेअरमन महावीर पाटील, प्रवीण पाटील, प्रकाश सांगावे, काकासो पाटील, सतीश गस्ते, लालू नाईक, श्याम कांबळे, प्रवीण सरवदे, शुभम कांबळे, शरद पवार, राष्ट्रवादी गटाचे प्रमोद इनामदार, सी आर सांगलीकर, माजी उपसरपंच अजित कांबळे यांच्यासह विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सरपंच निगार शेख, सचिन नगरचे पिंटू नाईक यांच्यासह शिक्षक, गावातील विविध संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. संयोजन सचिनदादा कांबळे युवा मंच यांच्या कार्यकर्त्यांनी केले.